सर्वांना जय शिवराय. सर्वांना माहिती आहे की अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ ही कर्ज योजना आहे, ही व्यवसायासाठी कर्ज योजना आहे आणि बरेचसे तरुण आपले महाराष्ट्रातील ही अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेतून कर्ज प्रकरण करत असतात. आणि अण्णासाहेब पाटील महामंडळ योजनेसाठी जी काही कागदपत्र लागतात रजिस्ट्रेशनसाठी, म्हणजे एलओ लेटर काढण्यासाठी, ही आपण समजून घेणं गरजेचं आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आपला आधार कार्ड लागतं. आधार कार्ड सर्वांनी रजिस्ट्रेशन करताना जोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर रहिवासी पुरावा, रहिवासी पुरावामध्ये तुम्ही रेशन कार्ड जोडू शकता, तुमचा बँक पासबुक आहे, <clears throat> रहिवासी दाखला आहे, लाईट बिल आहे किंवा गॅस बुक तुम्ही जोडू शकता. तर रहिवासी पुरावामध्ये तुम्ही हे सगळे कागदपत्र जोडू शकता. त्याच्यानंतर पॅन कार्ड तुम्हाला जोडू शकता. पॅन कार्ड हे तुम्हाला जोडणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जातीचा पुरावासाठी तुम्ही जातीचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला, हे दोन्हीपैकी एक काहीतरी तुम्ही जोडू शकता, पण व्यवस्थित तुम्हाला जोडावं लागेल. त्याच्यानंतर इन्कम सोर्स, तुमचा उत्पन्न हे 8 लाखाच्या आत लागतं. हे सिद्ध करण्यासाठी किंवा हे पुरावा जोडण्यासाठी तुम्हाला एक तर तहसीलदारांचा उत्पन्न दाखला जोडावा लागतो किंवा IT return file जोडावी लागते. आता IT return file जोडताना लक्षात घ्या, सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. जर लग्न झालं असेल तर नवरा बायको दोघांचं उत्पन्न हे 8 लाखाच्या आत पाहिजे IT रिटर्नवरती. म्हणजे दोघांचं IT return जोडावं लागतं आणि त्याचं उत्पन्न तुम्हाला 8 लाखाच्या आत दाखवावं लागतं, 8 लाखाच्या आत असलं पाहिजे. आणि जर लग्न झालं नसेल तर एकट्याचा IT return असेल तर तुम्ही जोडू शकता, किंवा तहसीलदारांचा उत्पन्न दाखला हा कुटुंबाचा एकच असतो, तो तुम्ही रजिस्ट्रेशन करताना जोडू शकता. त्याच्यानंतर एक पाणी प्रकल्प अहवाल तुम्हाला रजिस्ट्रेशन करताना जोडावा लागतो आणि एक पाणी प्रकल्प अहवाल जो आहे, प्रोजेक्ट रिपोर्ट, हे आपल्या पोर्टलवरती तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्याच वेळेला उपलब्ध असतो. तो तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे, हाताने भरायचा आहे आणि तो तुम्ही जोडू शकता. हे सर्व कागदपत्र तुम्ही जर एक जोडाल, त्याच्यानंतर तुम्ही महामंडळ रजिस्ट्रेशन करायचं. आणि एक काळजी सर्वांनी घ्यायची आहे की लक्षात घ्या की खूप कन्फ्युजन आहे, सगळे कागदपत्र ही ओरिजिनल पाहिजे, हे लक्षात घ्या. एकही झेरॉक्स कागदपत्र आता महामंडळाला चालत नाहीये, त्याच्यामुळे सर्व कागदपत्र ही ओरिजिनल जोडायचं आहे आणि आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि अण्णासाहेब पाटील महामंडळामधून मोठ्या प्रमाणामध्ये तरुणांनी कर्ज प्रदान करावं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.